मुंबई महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्यामुळे किंवा या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाल्यामुळे राज्यात प्रत्येक राजकीय पक्षात हालचालींना गती मिळत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि यात खास करून मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या दोन बंधूंच्या नात्याविषयी पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलं आहे. काही दिवसांपूर्वी हे दोघेही बंधू परदेश दौऱ्यावर गेले होते आणि त्यानंतर भारत पाकिस्तान तणाव वाढल्यामुळे या दोन भावांच्या एकत्र येण्याच्या चर्चा थांबल्या होत्या. पण आता महापालिका निवडणुका जवळ आल्याने किंवा निवडणुकांचा मार्ग मोकळा झाल्याने ठाकरे बंधू खरंच एकत्र येतील का या चर्चा पुन्हा नव्याने सुरू झाल्या आहेत. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. राज ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी एका मुलाखतीत सांगितलं होतं की महाराष्ट्राच्या हितासाठी आपले मतभेद बाजूला ठेवून एकत्र येण्याची त्यांनी तयारी दाखवली होती किंवा हात पुढे केला. यानंतर उद्धव ठाकरे यांनीही एका कार्यक्रमात बोलताना आमच्यात भांडण नव्हतंच असं सांगत राज ठाकरे यांना सकारात्मक प्रतिसाद दिला होता. त्यामुळे हे दोन भाऊ पुन्हा एकत्र येण्याच्या शक्यता वाढल्या. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडूनही याला पोस्टर लावून पाठिंबा दिला जातोय. पण मनसेची या चर्चांवर नेमकी काय भूमिका आहे हे पण महत्त्वाचं आहे. आणि हाच महत्त्वाचा धागा पकडून मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी याविषयी स्पष्ट भूमिका मांडली. यावेळी देशपांडे म्हणाले की फक्त मीडियामध्येच ठाकरे बंधू एकत्र येणार या चर्चा सुरू आहेत, पण मुळात ही चर्चा सुरू कोणी केली असा प्रश्न त्यांनी विचारला. राज ठाकरे यांनी दिलेल्या मुलाखतीत महाराष्ट्राचे प्रश्न हे आमच्या भांडणापेक्षा मोठे आहेत असं म्हटलं होतं, पण त्याचा अर्थ युती होणार असं त्यांनी कुठेही म्हटलेलं नाही. त्यांनी केवळ व्यापक दृष्टिकोनातून त्यांचा विचार मांडला होता. आणि तसंही राज ठाकरे यांच्या वक्तव्यावर प्रत्येकजण आपला स्वतःचा अर्थ लावू शकतो, ही लोकशाही आहे. पण त्या मुलाखतीतून एकत्र निवडणूक लढवण्याचा किंवा युती करण्याचा संदेश दिला गेला आहे असं मानणं किंवा युती होणार असा तर्क लावणं हे चुकीचं आहे. युतीचा निर्णय हा संपूर्णपणे राज ठाकरे यांचा अधिकार आहे, तसंच उद्धव ठाकरे यांनी काय बोलावं हा त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे असंही देशपांडे सांगायला विसरले नाहीत. युती करायची की नाही करायची, कुणासोबत करायची, कधी करायची याचा निर्णय योग्य वेळी राज ठाकरे स्वतः घेतील असं देशपांडे यांनी ठामपणे सांगितलं. सध्या माध्यमांमध्ये चाललेल्या चर्चांवर मनसे पक्षाकडून कुठलाही अधिकृत शिक्कामोर्तब झालेला नसून जनतेने अशा अफवांपासून नेहमी सावध राहावं असंही संदीप देशपांडे यांनी अप्रत्यक्षपणे सांगितलेलं आहे.
असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.